जालना शहरातील चंदनजिरा हॉटेल अथर्व येथे ओबीसी बांधवांची बैठक संपन्न झाली. ओबीसी बचाव जन आक्रोश यात्रा काढली जाणार असल्याबाबत बैठकीमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात ही यात्रा निघणार आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील धोतडगाव या ठिकाणाहून ही यात्रा सुरू होणार आहे.
मी आपल्या सर्वच मीडियाच्या प्रतिनिधींचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो, कारण आपण गेल्या अनेक दिवसापासून आमच्या या लढ्याला साथ देत आलात आणि या आमच्या लढ्याचं प्रसारण करत आलात आणि आपल्याकडून आशाही व्यक्त करतो की येणाऱ्या काळातसुद्धा आपण सर्व आमच्या लढ्याला साथ देताल. आणि आज ही बैठक जिल्ह्यातील समन्वयकांची होती, ज्यामध्ये या जिल्ह्यातील ओबीसी घटकातील विविध समाजातील सर्वच प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीतून आम्ही असं निष्पन्न झालं आहे की आम्ही ठरवलेला जो 22 जुलै रोजीपासून जो दौरा म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा, याला दौरा म्हणता येणार नाही, ही यात्रा आहे. सुरुवातीला आम्ही वीरा मेडिसिटी हॉस्पिटलमधून आम्हाला डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर आम्ही अभिवादन दौरा 2 दिवसाचा केला होता आणि त्या दौऱ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या ओबीसी बांधवांनी आम्हाला दिला. आणि त्यानंतर मधल्या काही काळात बाकी काही महत्त्वाचे काही विषय असल्यामुळं दौरा तात्पुरता स्थगित होता, परंतु या राज्यातून अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून ओबीसी बांधवांचे फोन आणि मागणी होती की आपण कुठंतरी दौरा काढला पाहिजे. आणि खरंच आज राज्यामध्ये ओबीसींच्या मनामध्ये आक्रोश आहे आणि ओबीसींचा जो जन आक्रोश आम्हाला या राज्य सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे, त्यासाठी हा यात्रा आम्ही सुरू करत आहोत. ही यात्रा उद्या 22 जुलैपासून सकाळी 9 वाजता आम्ही मौजे दोदडगाव तालुका अंबड येथील या देशातील प्रथम मंडलस्तंभ या मंडलस्तंभाला अभिवादन करून मी असल, माझे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील आणि आमचे सर्वच समन्वयक असतील राज्यातील, जिल्ह्यातील आणि ओबीसी बांधव या दौऱ्यामध्ये सहभागी होतील. आणि हा दौरा काही असा काही कोणाला बंधन नाही. या दौऱ्यामध्ये ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी या दौऱ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. ज्यांच्याकडं आम्ही ओबीसी बांधवांनासुद्धा आपल्या माध्यमातून मी एक आवाहन करतो की ज्यांची इच्छा असेल की ज्यांच्याकडं गाड्या असतील अशा लोकांनी स्वतः ह्या दौऱ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. यामध्ये कोणी अपेक्षा व्यक्त करते की आम्हाला सांगितलं नाही, परंतु सामान्य जनता काही आमच्यावर नाराज नसते, परंतु काही मंडळीला वाटतं की आम्हाला सांगितलं नाही, तर त्यांना मी या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनीसुद्धा एक समन्वयक म्हणून, एक ओबीसीचा योद्धा म्हणून, एक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे म्हणूनच या दौऱ्यामध्ये, या यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.